AWAZ कसमादेचा. रक्षाबंधन सणानिमित्त चाळीसगाव तालुक्यातील करंजगाव येथील महिला मनमाड इथं जात असताना नांदगाव शहरातील मनमाड ते नांदगाव रोडवर हॉटेल राज गार्डन समोर मोटरसायकलवर भरधाव वेगानं आलेल्या तीन भामट्यांनी महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र बळजबरीनं हिसकावून पसार झाले होते. याबाबत नांदगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन गुन्हा उघडकीस आणण्यासाठी तपास पथकांना सूचना देण्यात आल्या होत्या. घटनास्थळ व परिसरातील तांत्रिक बाबींची पडताळणी करून अज्ञात आरोपितांनी परिधान केलेले कपडे, त्यांचे वर्णन व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकलचा माग काढून सदर गुन्हा करणारे गुन्हेगार हे अहिल्यानगर जिल्ह्याच्या दिशेनं गेले असल्याची गुप्त बातमी मिळाल्यानं सोमनाथ रामदास खलाटे वयवर्ष 30 राहणार खलाटेवाडी जिल्हा बीड, किरण अर्जुन अजबे वयवर्ष 34 राहणार भिंगार तालुका जिल्हा अहिल्यानगर, दिगंबर हरिश्चंद्र निकम वयवर्ष 30 राहणार झारूळ तालुका वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर या संशयितांना विविध ठिकाणावरून ताब्यात घेण्यात आलंय. संशयितांना विश्वासात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्यांनी तिघांनी मिळून त्यांच्याकडील TVS एक अपाचे मोटरसायकलवर मनमाड रोडवर भरधाव वेगानं येऊन नांदगाव शहरालगत एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत बळजबरीनं ओरबडून चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. तसेच चोरीस केलेले सोन्याचे मंगळसूत्र हे अहिल्यानगर जिल्ह्यातील लोणी येथील एका सुवर्णकारास विक्री केल्याचं सांगितलं आहे. तसेच आरोपितांनी गुन्हा करताना वापरलेली TVS Apache motorcycle क्रमांक MH 17 DB 1265 ही हस्तगत करण्यात आली असून सदर आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासकामी नांदगाव पोलीस ठाण्यात हजर करण्यात आला आहे. यातील सराईत गुन्हेगार सोमनाथ रामदास खलाटे याच्यावर नाशिक शहरातील आडगाव, पंचवटी, भद्रकाली, गंगापूर, मुंबई नाका, अंबड, इंदिरानगर, नाशिक रोड, मसरूळ तसेच बुलढाणा व शनी शिंगणापूर पोलीस ठाण्यामध्ये चैन स्नॅचिंग व चोरीचे एकूण 24 गुन्हे दाखल आहेत. तसेच सदर आरोपीवर नाशिक शहरात मोक्का कायद्यान्वये कारवाई करण्यात आली असून तो वरील सर्व गुन्ह्यांमध्ये सुमारे 1 वर्षापासून फरार होता. तसेच त्याचे इतर साथीदार किरण अजबे व दिगंबर निकम यांच्यावर देखील यापूर्वी खून, दरोडा, चोरी, आर्म ॲक्ट यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचं निदर्शनास आलं आहे. सदर आरोपितांकडून चेन स्नॅचिंगचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.